नारळापासून नेहमी नेहमी तीच मिठाई राखी पौर्णिमेला बनवण्यापेक्षा बाजारात महागडी मिळणारी परंतु घरच्या साहित्यामध्ये तयार होणारी स्वस्तात मस्त मिठाई आज आपण बघणार आहोत. दोन रंगांची ही मिठाई तयार होते आणि कट करून दाखवल्यावर देखील अगदी मस्त लुक येतो, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Marathi Katta Kitchen. यासाठी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये दोन टेबलस्पून इतके तूप घ्यावे. त्यामध्ये एक कप इतकी मिल्क पावडर घालावी व एक कप दूध साय असणारं आपण घालणार आहोत. त्यामध्ये एक चतुर्थांश कप इतकी साखर घालावी. गाठी न होता सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करायचे आहे. यामध्ये थोडीशी वेलची पूड घालावी व मिश्रण हलवत राहावे. थोड्या वेळाने लक्षात येईल की मिश्रण घट्ट होत आहे आणि ते शेप होल्ड करत आहे. हे थंड करावं व थंड झालं की एकदा मिक्सरला फिरवावं. मिक्सरला फिरवलं म्हणजे या मिश्रणामध्ये अगदी एकसंधपणा येईल. दुसऱ्या बाउलमध्ये अर्धा कप इतकं डेसिकेटेड कोकोनट घ्यावं आणि दोन टेबलस्पून इतके ड्रायफ्रूट्स यामध्ये घालावे. अर्धा चमचा इतकी वेलची पूड घालावी आणि एक चतुर्थांश कप इतकी पिठी साखर घालावी. थोडासा ऑरेंज रंग यामध्ये घालावा. हा फूड कलर आहे, तुम्हाला आवड आवडत असल्यास दुसरा रंग देखील तुम्ही घालू शकता. हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिळून मिसळून घ्यावे. यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून इतके दूध घालावे. मिश्रण तयार करावे आणि याचे लहान लहान बॉल्स करावे. आता मिल्क पावडरचे हे जे मिश्रण तयार केलेले आहे त्याची व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पारी तयार करून घ्यावी, म्हणजे एक लहान डिशप्रमाणे याचा आकार दिसेल. यामध्ये हे नारळाचे तयार केलेले जे आपण बॉल्स आहेत ना ते घालायचे आहेत व बॉल्स सील करून घ्यावे. याप्रमाणे सर्व बॉल्स आपण तयार करून घ्यावेत. याला चांदीच्या वर्कने डेकोरेट करावे. चांदीचा वर्क लावणं हे ऐच्छिक आहे, करावेच असं काही नाही. आता एक टूथपिक घ्यावी व टूथपिकच्या साहाय्याने फूड कलर घेऊन याला डेकोरेट करायचे आहेत. तुम्हाला हवी तशी डिझाईन तुम्ही यावर करू शकता. मी साधी सोपी लाईन डिझाईन तयार करत आहे. याप्रमाणे सर्व बॉल्स आपण तयार करून घेणार आहोत. वरच्या बाजूला एक कट केलेला पिस्ता आपण लावणार आहोत, म्हणजे अगदी बाजारात दिसते तितकीच सुबक मिठाई आपल्यालाही दिसणार आहे. नारळी पौर्णिमेला किंवा राखी पौर्णिमेला ही मिठाई तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.